आज करणार आहोत fluffy मसालेदार ऑमलेट. त्यासाठी आपल्याला लागणारे तीन अंडे आणि मसाला बनवण्यासाठी कांदा, टमॅटो, मिरची, लसूण, कोथिंबीर आणि जिरं. आता हे सर्व वाटण मिक्सरमधून जाडसर वाटून घेऊ. मसाला जाडसर मिक्सरमधून वाटून घेतला. केला का? अंडे फोडलं, जो व्हाईट कलरचा वेगळा केला आणि येलो कलरचा बल्ब वेगळा केला. व्हाईट बल्ब वेगळा आणि येलो बल्ब वेगळा करून घेऊ. टाकू का? मीठ टाकून घेऊ. दोन्ही पण छान फेटून घेऊ. अंडे फेटून घेतले. आता हे व्हाईट आणि येलो एकत्र करून घेऊ. आता हे वाटलेला मसाला आपण याच्यामध्ये टाकू. कांदा, टमाटो, मिरची करायला ठेवला, त्याच्यावर आपण आता तेल टाकून घेऊ. झाकण ठेवून घेऊ. ऑमलेट छान तयार झालेले आहे. आता याच्यावरती आपण तिखट आणि मीठ थोडं स्प्रिंकल करू. आता ऑमलेट तयार झालेले काढून घेऊ आपण.
त्यासोबत
ऑमलेटसोबत ब्रेड भाजून घेऊ. तेल टाकून.